राज्यात अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. मुसळधार पाऊस आणि पुरामुळे वाहतूक विस्कळीत, रेल्वे आणि विमानांना उशीर झाला आणि मालमत्तेचे नुकसान झाले आहे. हवामान खात्याने मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडसाठी शुक्रवारी सकाळी साडेआठ वाजेपर्यंत पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. पुण्यातही अशीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. अनेक भागात पाणी साचल्याने नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला आणि कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येणार असल्याने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. पुण्यातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पाऊस झाल्याने पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या चारही धरणांच्या पाणीसाठ्यात गेल्या अठ्ठेचाळीस तासात लक्षणीय वाढ झाली आहे. खडकवासल्यातून पस्तीस हजार तीनशे क्युसेस इतका विसर्ग सुरू होता, तो आता वाढवून चाळीस हजार क्युसेस इतका करण्यात आला आहे. उद्या सकाळी पावसाची स्थिती पाहून पुढील निर्णय घेण्यात येईल असे सांगण्यात आले आहे. याची संपूर्ण माहिती पुणे महा महापालिकेत सातत्याने देण्यात येईल. तर कोयनेतून सध्या वीस हजार क्युसेस इतका विसर्ग सुरू आहे. तो उद्या पहाटे तीन वाजे तीस हजार क्युसेस इतका होईल. सकाळी नऊ वाजता तो चाळीस हजार क्युसेस इतका होण्याची शक्यता आहे. याशिवाय महाराष्ट्र सरकारने सातत्याने कर्नाटक स सरकार संपर्कात आहे. कर्नाटकचे अतिरिक्त मुख्य सचिव आणि अलमट्टी धरणाचे मुख्य अभियंता यांच्याशी संपर्क सातत्याने संवाद होत आहे. पाचशे सतरा पॉईंट पाच मीटर इतकी पाणी पातळी कायम ठेवण्यास सांगण्यात आले आहे आणि ते कर्नाटक सरकारने मान्य केले आहे.